55 रुपयाला ही कंठी आहे बघा. 28 रुपयाला बघा कंठी. 65.
हाँ, ये 62 3 फुट के लिए आएगा।
वाव. 2.5 फुटाच्या बाप्पाची कंठी तुम्हाला 120 रुपयामध्ये मिळते.
ये खाली आपको सैंपल दिखा रहे हैं।
50 50 60 60 डिझाईन आहेत वेगवेगळ्या. तुम्हाला फक्त 85 मध्ये तुम्हाला किती सुंदर कंठी मिळते ही.
ये देखो,
माझ्या जर मार्केटमध्ये घ्यायला गेले तर 200-250ला कंठी मिळते.
इसमें ये देखो पापा के लिए है।
3 फुटाची बाप्पासाठी आहे ही. वाव, हे बघ किती सुंदर आहे बघा, बघू शकता कंठी. आणि पूर्ण भरले बघा कंठी.
हाँ, मैं याच्यामध्ये कलर
3.5 फुटाच्या बाप्पाची आहे बघा ही कंठी.
ये
एकदम भारी डिझाईन आहे, सुंदर डिझाईन आहे बघा. हे बघा, 5 फुटाच्या बाप्पासाठी आहे.
गणपति बापा आज नहीं मिलेगा आपको बाहर 95 में।
तुम्हाला फक्त 100 रुपयाच्या आतमध्ये म्हणजे 95 रुपयाला तुम्हाला हा पूर्ण सेट मिळतोय.
40 रुपये में
140, बापरे, खूपच स्वस्त आहेत. बाळकृष्णासाठी, गौरी गणपतीसाठी 100 रुपयाला मुकुट बघा किती सुंदर आहे, पूर्ण डायमंडचा आहे.
65 से स्टार्ट होता है बहन मुकुट,
65 पासून तुम्हाला मुकुट चालू होत आहेत बाप्पाचे.
और
बापरे, 40 रुपये जोडी म्हणजे 20 रुपयाला बघा हा एक पीस आहे. 65, 75 असे रेट आहेत.
100 रुपया, 150 रुपया सब वीडियो में।
हे बहुत सुंदर आयटम आहे. 110 रुपयाला तुम्ही कंठी बघू शकता डायमंड आणि गोल्डनमध्ये. आणि व्हरायटी तुम्ही बघू शकता कंठ्यांमध्ये, खूप साऱ्या कंठ्यांमध्ये व्हरायटी आहे.
ये देखो अभी
110 रुपयाला तुम्हाला पूर्ण सेट मिळते बघा. म्हणजे हार गौरीला पण घालू शकतो मूर्तीला. 25ला बघा सुंदर कॉपरचा आणि 100 रुपयाला आयटम मिळते हा.
ये ऐसा मंगलसूत्र लो।
बघा सुंदर सुंदर मस्त मस्त डिझाईनमध्ये तुम्हाला इथे कंठ्या मिळतात. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेली आहे भुलेश्वरला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पासाठी कंठ्या दाखवणार आहे. खूप छान अशा कंठ्या इथे मिळतात, म्हणजे सगळ्या प्रकारच्या कंठ्या इथे आहेत. मोती वर्कमध्ये, डायमंड वर्कमध्ये आणि कुंदन वर्कमध्ये खूप सुंदर अशा कंठ्या आहेत. तर इथे रिटेलमध्ये आणि होलसेलमध्ये दोन्ही भावामध्ये तुम्हाला इथे गणपती बाप्पाच्या कंठ्या आणि ज्वेलरी पण आहेत. गणपती बाप्पासाठी ज्या ज्या ज्वेलरीज लागतात तर त्या सगळ्या ज्वेलरीज इथे मिळतात. आणि गौरी देवीसाठी पण जी आपली ज्वेलरी लागते तर ती पण सगळ्या ज्वेलरी इथे मिळतील. तर इथे तुम्हाला अगदी 1 फुटाच्या बाप्पापासून तर 10 फुटाच्या बाप्पापर्यंत इथे कंठ्या आहेत. आणि अजूनही जर मोठ्या बाप्पाची कंठी पाहिजे असेल तर ती पण तुम्हाला इथे कस्टमाइज करून मिळेल. तर हा शॉप आहे तिसऱ्या भोईवाड्यामध्ये, भुलेश्वरमधील तिसऱ्या भोईवाड्यामध्ये सुरती हॉटेल बाजूला आहे. बाजूला BMC market आहे, ज्वेलरी मार्केट, आणि त्याच्यासमोर सुरती हॉटेल आहे. तर त्या सुरती हॉटेलच्या 2 मिनिटं पुढे आलेत तर तिसऱ्या भोईवाड्यामध्ये हा राधाराणी म्हणून इमिटेशन ज्वेलरीचा शॉप आहे. तर या शॉपमध्ये खूप छान अशा ज्वेलरीज पण आहेत आणि आता सध्या गणपती बाप्पाच्या खूप सुंदर अशा कंठ्या आल्या, तर आपण कंठ्या बघतोय आणि थोडीफार ज्वेलरी पण दाखवते इथे काय काय प्रकारची ज्वेलरी आहे आणि काय काय रेटमध्ये आहे. तर चला बघा, हा भुलेश्वरचा मेन मार्केट आहे. इथे बाजूला सुरती समोर इकडे सुरती हॉटेल आहे, मोठं हॉटेल आहे आणि त्याच्यासमोर हा BMC market आहे. आणि BMC मार्केटच्या अगदी 2 मिनिटं चालत आलेत, 2 मिनिटं पण नाही लागत. तर इथे समोर बघा राधाराणी इमिटेशन ज्वेलरी हा शॉप आहे, जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गणपती बाप्पाच्या कंठ्या वगैरे नवीन नवीन आलेल्या आहेत, तर त्या पाहायला मिळतील. मस्त मस्त युनिक अशा सुंदर डिझाईनमध्ये छान छान अशा कंठ्या आहेत बघा.
हे बघा, कंठी बघू शकता, खूप मोठ्या मोठ्या कंठ्या आहेत. भरपूर प्रकारच्या कंठ्या आहेत आणि होलसेल आणि रिटेल या दोन्ही भावामध्ये आहे. तुम्हाला इथे सिंगल पीस पण मिळेल आणि होलसेलमध्ये जर घेतलं तर आणखीन कमी रेटमध्ये इथे तुम्हाला इथे कंठ्या मिळतील. पहिले आपण या शॉपचे जे ओनर आहेत तर त्यांची आपण तुम्हाला ओळख करून दाखवते. सर, नाव सांगा तुमचं.
मेरा नाम बहन गोपाल है और शॉप का नाम है राधा रानी इमिटेशन ज्वेलरी। हमारे पास गणपति का सब ज्वेलरी मिलेगा, 1-2 फुट 5 फुट हार भी मिलेगा, मुकुट और बाजूबंद, कमर पट्टा और ऐसा कॉम्बो सेट चाहिए जो राधा रानी के लिए, कृष्ण जन्माष्टमी के लिए, तो वो भी जी सब कलेक्शन मिलेगा आपको।
अच्छा, जन्माष्टमीसाठी पण. ओके.
अंदर आ जाइए, आपको दिखा देता हूँ। ये तो हैवी ज़्यादा उधर भी है, देख लो एक बार।
तर बघा, खूप किती सुंदर आणि मस्त मस्त डिझाईन बघा. डायमंडमध्ये आहेत, मोती वर्कमध्ये आहेत, खूप साऱ्या डिझाईन आहे बघा. हे बघा, सुंदर नवीन नवीन.
हाँ, इसमें सब में 3-3 कलर भी मिलेगा। इसमें रेड और ग्रीन मरून और रानी, 3 कलर मिलेगा।
अच्छा,
इसमें भी, इसमें ऐसे शॉर्ट में तो 50 रुपये से स्टार्ट हो जाता है, 55, 60, 70, 100, 120।
क्या रेट से चालू होते हैं इधर?
और ऐसा लोगे तो 150, 200, 120, 200, 250, 300 सब एक।
50 रुपये चालू होते.
हाँ, नेकलेस 1 फुट के लिए 50 रुपये 55 रुपये से स्टार्ट होता है। और इसमें देखो सब डिजाइन भी मिलेगा, 200-300 डिजाइन मिलेगा।
और
और भी इसमें नया कलेक्शन आएंगे, हर 2 दिन में अच्छा सा कलेक्शन आता है अपने पास। ये देखो, अभी ये देखो, ये मल्टी कलर है, वाइट कलर है इसमें, और 2-3 कलर मिलते हैं, रानी कलर भी है इसमें।
अच्छा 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 अच्छा, हाँ,
ज़्यादा क्वांटिटी में चाहिए आपको, ज़्यादा ज़्यादा पीस तो इसमें 12-12, 50-50 पीस चाहिए तो आपको मिलेगा, स्टॉक में है अपने पास।
अच्छा.
ये कलर मिलेगा।
देखो, मस्त मस्त सुंदर डिझाईन आहेत बघा कंठ्यांच्या, सुंदर डिझाईन आहेत, वेगवेगळे एकदम डिफरंट डिझाईन आणि कलर पण सगळे प्रत्येक डिझाईनमध्ये वेगवेगळे कलर आहेत आणि डिझाईन पण सगळे सगळे युनिक आहेत बघा. सुंदर सुंदर डिझाईन आहेत बघा.
हाँ, सब नया डिजाइन है। आप राधा रानी दुकान बोर्ड देख कर आइए, अंदर आगे बोल के आइए तो आपको अंदर आके होलसेल रेट में मिलेगा इधर जी।
ओके ओके,
इधर क्या बाजू में आजू बाजू में रिटेल भी शॉप है, आप ये देख के आते हो, बोलते हो महंगा बहुत है, आप अंदर आओ, आपको होलसेल रेट में मिलेगा जी।
अच्छा,
कौन सा मैम? ये आपको होलसेल रेट पड़े 256 है और ये वाला है 206 रुपया।
256. वाव, हे पण छान आहे.
हाँ, सब टाइप का लोगे 65 का है।
65.
हाँ, ये 62 है
वाव, हे 62. हा बघा, हे बघा, 2.5 फुटाच्या बाप्पाची कंठी तुम्हाला 120 रुपयामध्ये मिळते.
और अंदर भी ये 3 फुट के लिए आएगा 120 रुपया। यानी ये खाली आपको सैंपल दिखा रहे हैं।
50-50 60-60 डिझाईन आहेत वेगवेगळ्या. तुम्हाला फक्त सॅम्पल पीस दाखवतोय.
ये देखो, ये 55 रुपया, 55 ओनली।
55. हे बघा, 55 रुपयाला ही कंठी आहे बघा, किती सुंदर कंठी आहे बघा.
ऐसा सस्ता सी तो
28 रुपयाला बघा कंठी आहे ही छोटीशी एकदम. हे आहे 85 रुपयाला, मस्त आणि सुंदर आहे बघा, भरगच्च एकदम.
त्याच्यामध्ये देखो तिलक है, चौकी है, इसमें थोड़ा अलग अलग सेट मिलेगा, 5 डिजाइन है।
अच्छा, वेगवेगळे डिझाईन आहेत, 5 डिझाईन आहेत तुम्हाला या एका पॅकेटमध्ये वेगवेगळे 5 डिझाईन मिळतील.
हाँ, और गोल्डन में और भी अभी आ रहा है माल, अभी क्या स्टार्टिंग हुआ है सीजन।
वाव, हे बघा किती सुंदर आहे बघा, गोल्डनमध्ये खूप सुंदर कंठी आहे. हे किती गे?
ये वाला बैन 85 का है।
बघा, 85 मध्ये तुम्हाला किती सुंदर कंठी मिळते ही. माझ्या जर मार्केटमध्ये घ्यायला गेले तर 200-250 कंठी मिळेल ही.
ये देखो, इसमें ये देखो 3 फुट गणपति बापा के लिए है जी।
3 फुटाची बापासाठी आहे ही. ही कितीला आहे?
ये वाला बैन आपको सब मिलेगा 200, 250, 220। ये देखो,
वाव, हे बघ किती सुंदर आहे बघा, बघू शकता कंठी एकदम मस्त आणि युनिक आहे आणि पूर्ण भरले बघा कंठी.
हाँ ना, याच्यामध्ये कलर भी है।
हे कितीला आहे?
ये वाला 507 का है।
507 रुपयाला आहे आणि एकदम मोठी कंठी आहे.
दिखाने के तो वीडियो बड़ा हो जाएगा। ये देखो, इस टाइम में डिजाइन बहुत सारे है अपने पास।
वाव,
ये सब सैंपल पीस है, इसमें आपको चाहिए 12-12 50 पीस चाहिए, आपको एक एक पीस चाहिए तो भी मिल जाएगा इधर आके काउंटर पे।
हे बघा. अच्छा अच्छा, एक पीस मिळणार ना?
हाँ, एक एक पीस चाहिए गणपति बाबा के लिए तो होलसेल रेट में मिलेगा भगवान के लिए।
अच्छा, गणपती बाप्पासाठी ऑफर आहे. गणपती बाप्पासाठी तुम्हाला इथे एक एक पीस पण मिळेल. असं हे होलसेलचं दुकान आहे, पण तुम्हाला इथे गणपती बाप्पाच्या कंठ्या मात्र तुम्हाला इथे एक एक पीसमध्ये मिळणार आहेत. बघा, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत.
ये देखो,
आतमध्ये बघा बॉक्समध्ये पूर्ण पॅकिंग आहेत आणि त्या चांगल्या.
हाँ रेड मल्टी, ये देखो, ये 3.5 गणपति बाबा फुट के लिए ये भारी डिजाइन है।
वाव, कंठी बघू शकता किती सुंदर आहे. 3.5 फुटाच्या बाप्पाची आहे बघा ही कंठी. एकदम भारी डिझाईन आहे, सुंदर डिझाईन आहे बघा.
नहीं नहीं, ये देखो, ये अभी नया कलेक्शन हो रहा है।
अच्छा, हे 500-500च्या रेंजमध्ये आहेत बघा.
ये देखो,
आणि हे बघा इथे पण ॲक्च्युली पॅकेटमध्ये आहे, त्याच्यामुळे चमकत नाही.
हाँ ये अभी नया डिजाइन आया, अभी खोलना है।
हां, नाहीतर मग सगळं तुम्हाला नाही नाही नाही, सब मत फोडो.
देखो, ये आप दिखा देता हूँ आपको एक मिनट। देखो, हाँ ये देख लो आप, फिनिशिंग देखो।
हां, डिझाईन म्हणजे फिनिशिंग एकदम सुंदर आहे. ते पॅकेटमध्ये आहे, त्याच्यामुळे चमकत नाही आणि सगळं काही ओपन करून दाखवू शकत नाही. आणि सगळ्यांची क्वालिटी बघा अशीच आहे, एकदम सुंदर आहे. जसं हे चमकते, ॲक्च्युली ओरिजिनल जास्त चमकते कॅमेऱ्यापेक्षा.
और देखो बड़ा साइज है ये
हे बघ किती सुंदर आहे. वाव, हे एकदम मस्त आहे. वाव,
देखो,
हे बघा,
ये 5 फुट गणपति बापा के,
हे बघा 5 फुटाच्या बाप्पासाठी आहे.
और भी 4 फुट, 5 फुट, 10 फुट, 15 फुट, जो भी बोलो साइज सब मिलेगा।
वाव, किती सुंदर आहे बघा कंठी.
20 फुट गणपति बापा के लिए भी कंटी मिलेगा।
सगळ्या सायझेस आहे त्यांच्याकडे. 20 फूट आडवी आहे.
हाँ, 20 फुट, 25 फुट, 18 फुट, 15 फुट कस्टमाइज करके हमारा खुद का मैन्युफैक्चर है।
अच्छा, वो आप कस्टमाइज करके देते हैं क्या?
आप जितना फुट बोलोगे उतना मिलेगा। अपने पास और भी कलेक्शन है, सब नहीं दिखाएंगे।
अच्छा,
आप दुकान पर आओ, A to Z variety, और आपको दुकान पे नहीं आना है तो वीडियो कॉल भी कर सकते हो।
वीडियो कॉल में दे सकते हैं, ऑनलाइन परचेज कर सकते हैं.
हाँ, व्हाट्सएप स्क्रीन पे नंबर दे देंगे जी जी, ऑनलाइन कर सकते हो। किधर अभी बाहर का है हमारा ऑनलाइन ही होता है, सब नहीं आते कस्टमर, तो आप वीडियो कॉल करो।
ओके.
अपना पुराना शॉप है, 5-7 साल हो गया है, अपना पहले का भी वीडियो है तो आप ट्रस्ट कर सकते हो, देख लो पहले, और आप दुकान पे भी आ सकते हो।
अच्छा अच्छा, Okay okay. हे बघा, हे पूर्ण सेट आहे. याच्यामध्ये तुम्हाला 2 बाजूबंद आहेत आणि कंठी आहे आणि हार आहे, कमरपट्टी आहे सॉरी.
और कमर पट्टा भी है जी। तो इसमें ये खाली आपको ओनली इधर राधा रानी में 95 में ही मिलेगा।
तर हे तुम्ही बाळकृष्णासाठी पण यूज करू शकता किंवा गौरी.
ये बाहर आप लेने जी, खाली 95, पूरा सेट 95, खाली हार नहीं मिलेगा आपको बाहर 95 में।
95. हे बघा, तुम्हाला फक्त 100 रुपयाच्या आतमध्ये म्हणजे 95 रुपयाला तुम्हाला हा पूर्ण सेट मिळतोय. ह्याच्यामध्ये पण बघा भरपूर म्हणजे कमरपट्टा आहे, 2 म्हणजे बाजूबंद आहेत आणि गळ्यात ती कंठी आहे.
और इस टाइप का चाहिए तो देखो,
हे कितने काय?
ये वाला 140 रुपये में।
140. बापरे, खूपच स्वस्त आहेत.
ये थोड़ा अच्छा क्वालिटी का है, डबल कोटिंग मोती का है, ये 175 का है।
175.
हाँ ये देखो, ये
ओके, ह्या डबल कोटिंगचा आहे. तर हे मुकुट आहे, तुम्ही हे मुकुट बाळकृष्णासाठी, गौरी गणपतीसाठी, कुठल्याही देवी देवतांसाठी तुम्ही हे मुकुट घालू शकता. बघा, गणपतीला पण तुम्ही घालू शकता.
ये देखो, ये 2.5-3 फुट के लिए, 5 फुट, बड़ा बड़ा चाहिए, 10 फुट 15 फुट के गणपति के लिए चाहिए तो वो भी मुकुट मिलेगा अपने पास।
हे बघा, मस्त मस्त मुकुट आहेत. वाव, ये कितने के मुकुट?
ये वाला सब 120, 150.
120 का?
हाँ, ये वाला 100 और इसमें
100 रुपयाला मुकुट बघा किती सुंदर आहे, पूर्ण डायमंडचा आहे.
65 से स्टार्ट होता है बहन मुकुट।
65 पासून तुम्हाला मुकुट चालू होत आहेत बाप्पाचे.
और ऐसा बाजूबंद चाहिए तो बाजूबंद भी है देखो।
और बाजूबंद का क्या रेट आहे?
ये वाला तो बहन ने थोड़ा है, और ऐसा लोगे तो 40 रुपया, 50 रुपया, 60 रुपया जोड़ी, जोड़ी मिलेगा, जोड़ी।
40 रुपये. 40 रुपये जोडी. बापरे, 40 रुपये जोडी म्हणजे 20 रुपयाला बघा हा एक पीस आहे. हे बघा, ही पण 40 रुपये जोडी आहे.
ये जोड़ी।
हे बघा किती सुंदर आहेत. हे बाजूबंद आहेत. वाव, हे बघा 50 रुपयाला दोन बाजूबंद आहे त्याच्यामध्ये, म्हणजे 50 रुपयाला जोडी आहे.
ये पट्टे भी है अपने पास,
आणि मस्त मस्त सगळ्या युनिक डिझाईन आहेत बघा.
ये
सिंगल कमरपट्टा पाहिजे तसं तसं पण आहे. हे बघा, याच्यामध्ये पण गोल्डन आहे, मोती आहे, वेगवेगळे डिझाईन आहेत बघा.
में भी डिजाइन सब 65, 75, 100 रुपया, 150 रुपया।
65, 75 असे रेट आहेत. ये कंटी का क्या रेट आहे? बहुत सुंदर आहे.
ये 110 रुपया खाली हो, 110।
110. वाव, हे बघा 110 रुपयाला.
मार्केट में आप जाओगे 250-300 रुपया लेगा।
आणि कंठा वाव, सगळे वेगवेगळे आहेत एकदम डिझाईन.
डिजाइन है इसमें 12-13 डिजाइन मिलेगा।
हे बघा डिझाईन तुम्हाला एक एक, हे बघा डिझाईन तुम्हाला एक एक करून दाखवते.
ऐसा मीनाकारी ऐसा आइटम है, सब वीडियो में नहीं दिखा।
हा, हे बहुत सुंदर आयटम आहे. 110 रुपयाला तुम्ही कंठी बघू शकता डायमंड आणि गोल्डन मध्ये.
ये देखो, ये देखो अभी जस्ट नया डिजाइन है, 45 रुपया जोड़ी कम बाजू।
आणि 45 रुपये जोडी. वाव, हे मला खूप आवडले. हे बहुत सुंदर आहे कंठी. 110 रुपयाला कंठीमध्ये तुम्ही डिझाईन आणि प्रत्येक डिझाईन बघा, सगळं एकदम डिफरंट डिफरंट डिझाईन आहेत, मस्त डिझाईन आहेत. हे बघा, हे बघा, ही पण बघू शकता किती सुंदर आहे बघा कंठी, मस्त कंठी आहे.
दिखा सकते ये देखो 8 फुट का कंटी है।
8 फुटाची कंठी आहे ही.
इसमें सेम डिजाइन 12 फुट, 13 फुट, 15 फुट, 3 फुट, 5 फुट सब साइज का मिलेगा।
13 फूट. हा, किती पाहिजे तेवढं, हा तेवढं सगळ्या साईज मध्ये मिळेल. व्हरायटी तुम्ही बघू शकता कंठ्यांमध्ये, खूप साऱ्या कंठ्यांमध्ये व्हरायटी आहे.
ये
आणि इथे तुम्हाला थोडेफार ज्वेलरी पण दाखवते.
मार्केट में।
110 रुपयाला तुम्हाला पूर्ण सेट मिळते बघा. आणि मस्त मस्त सगळे आहेत बघा. ज्वेलरी आपण थोडीफारच बघतोय, नंतर आपण ज्वेलरीचा वेगळा ब्लॉग करूया.
हाँ, ये ज्वेलरी का अगले महीने और नया वीडियो आएगा। ये 216 रुपया है,
अच्छा, ज्वेलरीचा तुम्हाला वेगळा व्हिडिओ करीन मी, थोडेफार तुम्हाला ज्वेलरी दाखवते.
125 रुपया है।
125 रुपये.
ऐसा भारी से तो भारी भी है, 380 रुपया है, 400, 450, 500, 600।
अच्छा, हा 380. हे 400 का?
ये 450 का बहन।
वाव, 450ला आहे.
हाँ, ये देखो, ये अभी ज़्यादा ट्रेंडिंग में चलेगा। अभी गौरी के लिए है ना, ये अभी ट्रेंडिंग में आएगा आइटम ये वाला।
अच्छा, हा गौरीसाठी पण हा पण म्हणजे हार गौरीला पण घालू शकतो मूर्तीला. वा, हे बघा तन्मणी आहेत ना हे.
में भी कलेक्शन है तनमन। हाँ, ये देखो अभी
वाव, सुंदर आहेत बघा. 150-150 रुपयाला आहेत बघा हे, मस्त सुंदर आहेत बघा एकदम.
ये देखो,
81, 80 रुपयाला नेकलेस आहे बघा पूर्ण हा.
इसमें कलर मिलेगा, 12-12 कलर है। और ऐसे गोल्डन में भी कलेक्शन है उस साइड में, सब डिपार्टमेंट है मिलेगा अलग अलग।
हा,
ये भी गणपति का है, ऐसे कॉम्बो सेट का भी है।
अच्छा,
इधर आओ,
शॉप बघा किती मोठं आहे आणि भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे.
ये शॉर्ट टाइम इसमें देख लीजिए।
93.
इसमें
साऊथ इंडियन टाईपचे पण आहे ज्वेलरी, सगळे वेस्टर्न मध्ये पण आहेत.
हाँ, आप गौरी के लिए भी इधर से खरीदी कर सकते हो और गणपति के लिए भी कर सकते हो और आप खुद के लिए भी कर सकते हो।
हा, गौरी गणपतीसाठी स्वतःसाठी सगळी शॉपिंग तुम्ही इथे करू शकता. महाराष्ट्रीयन ज्वेलरी पण खूप सुंदर सुंदर. आणि हे कॉपरचे जर घेतले तर थोडे कॉस्टली आहेत, पण बाकी तुम्हाला इथे अगदी 100 रुपये 50 रुपयापासून पण ज्वेलरी आहे.
ये थोड़ा प्रीमियम क्वालिटी महाराष्ट्र आइटम है, ये सब 150, 200, 250, 250 के अंदर अंदर कोई भी ले लो, नेकलेस इधर मिलेगा।
अच्छा, ओके. इकडे सगळे प्रकारचे चोकर वगैरे पण आहेत, सुंदर आहेत.
हाँ, ये मोती में चौकर सेट है और हाथ पंजा सही तो
महाराष्ट्रीयन ज्वेलरी पण भरपूर आहे इथे बघा, सगळ्या प्रकारचे बघा, कानांचे वगैरे.
हमारे पास कलेक्शन बहुत है, लेकिन आपको दुकान पर आना पड़ेगा.
हां, एअर कप बोलतात ना याला? अच्छा, 137.
ये वाला 137 का जी, दो अंगुली में पहनने का तो
ओके. अच्छा, दो अंगूठी में पहनने का. महाराष्ट्रीयन ज्वेलरी. अच्छा, 150 रुपयापर्यंत आहेत, 100-150पर्यंत आहेत.
अभी देखो ये नेकलेस भी अभी नया आया, इसमें भी 4 डिजाइन है. हाँ, ये ऐसा मंगलसूत्र लोगे तो ये देखो एक है, कोई नहीं देगा मार्केट में.
75ला बघा, सुंदर कॉपरचा नेकलेस आहे. अच्छा, 120 रुपयामध्ये तुम्हाला मंगळसूत्र बघ, आणि बरेच डिझाईन आहेत त्याच्यामध्ये पण, भरपूर डिझाईन आहेत.
और कमर पट्टा भी चाहिए कमर से.
अच्छा, 137पासून स्टार्टिंग रेट आहे याचा.
ये देखो ऐसा गोल्डन में कमर में भी है
अच्छा, कमरपट्टे पण आहेत. अच्छा, ये 100 रुपये का?
100 रुपये का.
हे बघा, 100 रुपयाला आयटम मिळते. हा सुंदर आहे बघा. ये भी बहुत अच्छा है मोती का. ये कैसा है?
ये वाला बैन देखो प्राइस है 156.
156.
हाँ, ये भी 156. ये डबल पैंडल वाला है 212 रुपया.
ये 212 रुपये का.
ये देखो, एक ये देखो, ये हाँ,
ये बहुत सुंदर है. ये कितने का है?
ये वाला 300 का, ये 170 है.
300 का. वाव, 170 का? हे बघा, 170 रुपये तुम्हाला 3 पॅन्डलचा भेटते. भरपूर प्रकारच्या इथे ज्वेलरीज आहेत, महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, सगळ्या प्रकारच्या टोटल सगळ्या ज्वेलरीज आहेत.
वाला बहन वो नहीं है वो.
आणि गणपती बाप्पासाठी सध्या नवीन गौरी गणपतीसाठी मस्त मस्त सुंदर सुंदर अशा ज्वेलरीज आल्या तिथे. हे बघा, सुंदर सुंदर मस्त मस्त डिझाईनमध्ये तुम्हाला इथे कंठ्या मिळतात. खूप सुंदर मस्त युनिक अशा सगळ्या इथे कंठ्यांचे डिझाईन आहेत बघा. भरपूर डिझाईन आहेत, 101 डिझाईन आहे. तुम्ही आल्या या फक्त इथे व्हिजिट करा किंवा जो नंबर दिले तिथे हाय करून तुम्ही इथे व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही इथे परचेस करू शकता. ऑनलाईन परचेसिंग पण आहे. तर भरपूर अशी इथे बघा क्वांटिटी आहे कंठ्यांची, सुंदर सुंदर सगळ्या कंठ्या आहेत. तर आले तर नक्की इथे व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा गणपती बाप्पाच्या ज्वेलरीची. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल इथे गौरी गणपतीसाठी खूप सुंदर सुंदर अशा कंठ्या, ज्वेलरीज, बाजूबंद, सगळ्या प्रकारचे जे ज्वेलरीज असतात, मोतीमध्ये, डायमंडमध्ये, कुंदनमध्ये, गोल्डनमध्ये, तर सगळ्या प्रकारच्या ज्वेलरीज आहेत, अवेलेबल आहेत. अगदी 50 रुपयापासून इथे ज्वेलरीज मिळते. म्हणजे ज्या कंठ्या वगैरे आहेत ते 55 रुपयापासून स्टार्टिंग होते काहीतरी, आणि बाकीचे पण बाजूबंद वगैरे जे आहे ते 40 रुपयापासून स्टार्टिंग होत आहेत. तर खूप सुंदर आणि युनिक असे सगळे इथे डिझाईन आहेत आणि मस्त मस्त एकदम स्वस्तात मस्त एकदम गणपती बाप्पासाठी तुम्ही इथे शॉपिंग करू शकता. की बाळकृष्णाचे पण इथे ज्वेलरीज आहेत. तर आले तर मंडळी नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा गणपती बाप्पांच्या कंठ्यांची आणि ज्वेलरीची. तर मंडळी आजचा हा माझा गणपती बाप्पाच्या ज्वेलरीचा मार्केट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.